मागच्या वर्षी किती झाले ते पैसे?
आता मागच्या वर्षी 2 वर्ष कुठं हीच नव्हता, रेटच नव्हता की तिथे लॉकडाऊन पडल्यामुळे. ह्या वर्षी यायचं ही नव्हता असं देवानं करून ठेवले म्हणजे झाले.
बरं, नुकसान मोठं झालं. तुम्हाला इतर शेती वगैरे
काहीच नाही, एवढंच आहे.
रोजंदारी करून तुम्ही हे करता का सगळं?
हा, दररोज रोजगार करून करतो येऊन.
रोजंदारी करून सगळं जगवलं होतं, माल तयार झालेला सगळा गेला.
हा, जगवलं होतं. गेला.
स्वतःचं कष्टाचं सोडायचं लाखो रुपये 10,000 मिळवायसाठी आणि मिळते का नाही मिळते ती आम्हाला माहित नाही.
ते गॅरंटी नाही, गॅरंटी नाही, बरोबर.
आणि.
मंडळी नमस्कार. सध्या द्राक्ष तोडणीचा त्या ठिकाणी हंगाम चालू आहे आणि यंदाच्या वर्षी द्राक्षाला अच्छे दिन आले असं आपण म्हणूया, कारण बऱ्यापैकी त्या ठिकाणी दर मिळत आहे. सध्या मी पंढरपूर तालुक्यातील कासेगावमध्ये, कासेगाव हे द्राक्षाचं आगार, द्राक्षाचं माहेरघर, द्राक्षाचं कॅलिफोर्निया कासेगावला म्हटलं जातं. आणि कासेगावची द्राक्षे महाराष्ट्रामध्ये नाही, संपूर्ण भारतामध्ये, भारताबाहेर नव्हे तर त्या ठिकाणी युरोपामध्ये सुद्धा द्राक्ष, कासेगावची द्राक्ष त्या ठिकाणी एक्सपोर्ट होतात. त्यामुळे पंढरपूर तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये कासेगाव हे द्राक्षाचं माहेरघर म्हणून त्या ठिकाणी नावारूपाला आले. पण गेल्या काही वर्षांपासून कासेगावमधील द्राक्ष उत्पादक शेतकरी संकटामध्ये आलाय. या शेतकऱ्यावर आसमानी संकट कोसळतंय, पण दुसरीकडे या शेतकऱ्यावर सुलतानी संकटसुद्धा मंडळी कोसळतंय. असंच सुलतानी संकट कोसळलेलं एक मायलेकरं, गवळी परिवारातील मायलेकरं माझ्यासोबत आहे, पांडुरंग गवळी आणि पांडुरंग गवळीची आई माझ्यासोबत आहे आणि द्राक्ष बागायतदार संघाचे काही पदाधिकारी माझ्यासोबत आहे. पांडुरंगने आणि पांडुरंगच्या आईने त्या ठिकाणी रोजगार करून मंडळी ही सगळी द्राक्ष बाग फुलवली. हातातोंडाशी घास त्या ठिकाणी आला होता. या घासामधून चांगलं उत्पन्न मंडळी लाखो रुपयाचं उत्पन्न मिळणार होतं, पण हातातोंडाशी आलेला घास त्या ठिकाणी हिरावून घेतला गेला आहे आणि ते एका कंपनीच्या औषधाने सगळं हे त्या ठिकाणी मंडळी केलंय. मणी त्या ठिकाणी खाली जमीनदोस्त व्हायला लागले आणि त्या ठिकाणी त्यामुळे व्यापारी या बागेकडे फिरकना. ही बाग काढून टाकण्याची नामुष्की आता गवळी परिवार आली आहे. मंडळी बाग त्या ठिकाणी आलेला माल सगळा गेला, वाया गेला, पण डबल नुकसान यांचं झालंय. आता ही संपूर्ण बाग त्यांना काढून टाकावं लागणार आहे आणि नवीन पुन्हा बाग त्यांना त्या ठिकाणी नवीन रोपं लावण्याचं धाडस या गवळी परिवाराला करावं लागणार आहे. गवळी परिवार रोजंदारीवर या ठिकाणी जातो, माय लेकरं त्या ठिकाणी भावनिक झाली आहे. शेतकरी त्या ठिकाणी काबाड कष्ट करतो, काबाड कष्ट करून शेतकरी आपल्या शेतामध्ये सोनं पिकवतो, पण कालांतराने आता यांच्या हातामध्ये सोनं नव्हे तर ही राख यांच्या हातामध्ये आली. सरकारकडे असतील, कृषी अधिकाऱ्याकडे असतील, संबंधित कंपनीकडे असतील, हेलपाटे मारायला सुरुवात केली, पण निगरगट्ट प्रशासन, निगरगट्ट कंपनीचे अधिकारी आणि दुसरीकडे निगरगट्ट शासनसुद्धा आपण म्हणूया, यांना त्या ठिकाणी कुठलाही मुलायजा, कुठलाही त्या ठिकाणी भरपाई देण्याची तयारी धाडस त्या ठिकाणी दाखवून आले. त्यामुळे पांडुरंग गवळी आणि त्यांची आई त्या ठिकाणी भावनिक झाली. वेदनादायी प्रसंग मंडळी आहे, तरी पण आपण त्यांचे सगळं म्हणणं या ठिकाणी जाणून घ्या. नेमका प्रकार कसा घडला हे आपण जाणून घेत आहोत. हा व्हिडिओ करण्यामागे मंडळी आमचा एकच उद्देश की पांडुरंग गवळी त्या ठिकाणी फसले. पांडुरंग गवळीसारखे इतर शेतकरी कुठल्याही कंपनीच्या अशा चुकीच्या प्रॉडक्टला बळी पडू नये ही प्रांजळ भावनेने आम्ही हा व्हिडिओ मंडळी करतोय. वेदनादायी व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ हा नक्की बघा, कारण आम्हाला एका शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. पांडुरंग या ठिकाणी हातातोंडाशी आलेली बाग होती, अचानक त्या ठिकाणी सगळी मनी आता गळायला लागली. काय नेमकं प्रकार घडला?
ही स्वरूप कंपनीचं औषध फवारलं तेव्हापासून हे झालं.
बरं, किती एकर सगळं बाग आहे?
1 एकर.
1 एकर. किती उत्पन्न मागच्या 2-3 वर्षापूर्वी किती उत्पन्न झालं होतं?
5-7 लाखाचं.
किती झालं होतं मावशी उत्पन्न?
5-7 लाखाचं होत होतं.
बरं, आता ही सगळं नुकसान झालं, किती लाखाचं नुकसान झालं?
7-8 लाखाचं झालं.
बरं, कासेगाव हा जो भाग आहे, तुमचं गाव कॅलिफोर्निया द्राक्षाचं म्हटलं जातं, भरपूर द्राक्ष शेतकरी, मग आता हे असं नुकसान होतंय, काय नेमकं?
ह्यात काही कंपन्यांचा हलगर्जेपणा आणि जरी हलगर्जेपणा कंपनीने केला आणि आम्ही शेतकऱ्याने मिळून जरी त्याच्यावर काही कुठे तक्रार केली तर दुर्दैवानं आमचं कुणी ऐकून घेतलं जात नाही.
बरं.
कारण ह्या बागेत असेल, यापूर्वी मागच्या एक महिन्या 1.5 महिन्याखाली अजून एक 25 एकर कृषी रसायन या कंपनीच्या औषधांना नुकसान झालं. त्याच्या सरकारी लॅबमधनं रिपोर्ट पण आला की हे कीटकनाशक 2,4-D आणि ग्लायफोसेट या नावाच्या औषधाचा त्यात अंश त्या औषधामध्ये आला. मग हे तक्रार आम्ही शासनाकडे केली, कंपनीकडे केली. कंपनी तर अशी म्हणते की शेतकऱ्यांना धंदाच झाला हे, की काय झालं की कुणीकडनं तरी नुकसान भरपाई द्या म्हणायचं.
बरं बरं
मला सांगा, आज आमचं किती जरी लाखो रुपये नुकसान झालं तर कंपनी देतीच किती?
बरोबर.
इकरी काय नाम मात्र देते. आम्ही लाखो रुपये ह्यात कमवतो आणि तुम्ही हजारात देणार आहे. मग लाखो रुपये बुडवून आम्ही हजाराच्या करता कारण नसताना आमच्या हातानं ज्याच्यावर आमचं पोट आहे, ज्याच्यावर आमचा प्रपंच आहे, अशी बाग आम्ही कशासाठी घालू? पण कंपनीला काही घेणं देणं नाही. कंपनी निगरघट्ट काळजाची झाली. कंपनीला आम्ही भांडायला गेलो तर कंपनी म्हणते आम्ही इकडं सगळ्यांना हप्ते देतोय, तुम्हाला काय द्यायचं आहे, अशी भाषा कंपनी करते. काल परवाच आमच्या प्रभाकर देशमुखांनी एका पाटलाला त्या कंपनी पाटला फोन केला तर त्याची अर्वच्य भाषेत आम्हाला म्हणजे बोलले, शेतकऱ्यांना बोलायचे म्हणजे जे जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्या तुम्ही म्हणता, मग आमचं समाधान करता का तेवढं म्हणून? जगाचा पोशिंदा म्हणता, मग आमच्याकडे का तुम्ही बघत नाही? आमचा तेच सवाल आहे, सरकारला असेल, मायबाप सरकारला असेल, अधिकाऱ्यांना असेल, की जगाच्या पोशिंद्याची जर अशी अवस्था असेल तर उद्या जगाची काय अवस्था होईल?
शेतकरी कंपनीकडनं औषध घेतो, पण कंपनी झालेल्या नुकसानीचं जबाबदारी लवकर घेत नाही, टाळाटाळ करते.
100% आमचं असंच नाही म्हणते, पण काय काय राहतंय, कंपनी बाहेरनं जरी इम्पोर्ट केलेलं असलं तरी ती गोळी स्वरूपात औषधं घेतली जातात आणि इथं पावडर स्वरूपात तयार करतात. ती करत असताना ती कंपनी काय फक्त पेस्टिसाईड, फक्त बुरशीनाशक ह्या कंपनीवर बसत नाही, तर त्यात तणनाशक पण विकते, अनेक अशा प्रोडक्ट विकते. त्यामध्ये कदाचित त्यांच्या लेबरकडनं हलगर्जीपणा किंवा लेबरला नीट व्यवस्थित नाही सांभाळलं की लेबरसुद्धा कारण नसताना असं काहीतरी उद्योग करतात असं आम्हाला कंपनीकडनं कळतं की त्याची जी भांडी असते ती आपण जसं मिक्सरमधनं एखादा प्रोडक्ट काढतो तसं त्या गोळ्या मिक्सरमधनं मोठ्या ती काढतात. मग ती जर मिक्सर नीट नाही पुसलं तर ते तणनाशकाचा अंश बऱ्यापैकी राहतो आणि त्याचं नुकसान, त्याचं भुर्दंड मात्र आम्हाला शेतकऱ्यांना भोगावं लागतं. पण ती कंपनी आम्हाला ऐकूनच घेत नाही. कंपनी आमचं प्रोडक्ट एक नंबर आहे हीच फक्त सांगते आणि त्यात आम्ही मरतो. मला कंपनीला एक सांगायचं आहे की शेतकरीच नाही जगला तर उद्या कंपनी कशी जगणार आहे.
बरोबर, कंपनी बंद पडते.
त्यामुळं कंपनीवाल्यांनी शेतकऱ्याकडे लक्ष द्यावं. शेतकरी कुठलाही काबाड कष्ट रात्रीचा दिवस करून, लाईट जरी संध्याकाळची 1:30, आता आमच्याकडे रात्री 1:30ला लाईट येते, सकाळी 9ला जाते, पण साप इचू काट्यात सुद्धा शेतकरी कष्ट करतो. ते काय तुमच्या वाईट औषधं फवारून घालवायसाठी कष्ट करत नाही.
आता एक गवळी कुटुंब जे आहे मजुरी करतात, पुन्हा अडीच नंतर बाग सांभाळतात.
हे गवळी कुटुंब जे आहे ते सकाळी 7:30ला कामाला जाते, दोघंच घरात आहेत, यांच्या मागं कोण नाही, एक माय माऊली आहे आणि हे साधारण 19 वर्षाचा पोरगा आहे.
हां, बर.
ही दोघं जण सकाळी पहाटे 5ला उठून एक जर्शीची धार काढून सकाळी 7-7:30ला भाकरी चपात्या काय असेल ती घेऊन लोकांत मजुरीनं जातात, उक्ती कामं घेतात की जेणेकरून चार पैसे आपल्याला पडावत म्हणून.
बरोबर.
आणि दुपारी 2 वाजेपर्यंत हे तिथं काम करतात, 2 वाजता घरी येऊन पुन्हा भाकरी खाऊन 3 वाजता आपल्या बागेत संध्याकाळी 7 दिसतंय तोपर्यंत काम आपल्या बागेत करतात. कारण ह्यांच्याकडे द्यायला रोजगार कोणाकडे नाही, ह्यांची ह्यांनीच दोघांनी मायलेकरांनी करायचं आणि ह्यांची ह्यांनीच कमवून खायचं, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आम्ही सगळ्यांना तक्रारी केल्या, कंपनीला मी स्वतः बोललो की त्यांना म्हणलं तुम्ही इथं येऊन बघा, तर आमचं मत नाही, तुम्ही का आम्हाला काय माहीत नाही, पण एक शेतकरी मरायला लागलाय आणि त्या शेतकऱ्याला मरायसाठी एक बोट द्या की त्यानं उभा राहावं.
बर. बरोबर.
आम्ही म्हणत नाही त्याचं 8-10 लाख रुपये नुकसान झाले, 10चे 10 लाख रुपये देत, किमान तो उठून तरी उभारला पाहिजे, पुढच्या वर्षी त्याची बाग पिकाला यावी. परंतु अशी परिस्थिती आहे की ह्या 2,4-Dचा अंश आढळून आल्यामुळं हे सगळे आता बघितलं तुम्ही की हे फुटायला लागले, त्याची ही सुद्धा खोडं सुद्धा आता ही फुटणार, ही बाग पटकन तोडावं लागते, इथं दुसरी रोपं आणून मुळासकट बाग काढावं लागते आणि दुसरी नवीन रोपं आणून लावावं लागते आणि मगच ती पुढच्या वर्षी पिकाला येते, अशी परिस्थिती आहे.
म्हणजे बाग मुळासकट काढून टाकावं लागेल. बर.
आणि आत्ता जर परिस्थिती बघायची असली तर यांची परिस्थिती तशी नाही, कारण 19 पासून 2019 कोविड काळापासून द्राक्ष बागायतदारांची परिस्थिती बाहेर वाईट आहे.
खाली
त्यामुळं आत्ता कसं तरी यंदा दिवस आम्हाला बघायला मिळतील वाटलं होतं की चार पैसे आज 40 रुपये 45 रुपये किलोनं आज माल चालला आहे की बरं आहे, ठीक आहे, नसल्यापेक्षा चांगला, अशी अवस्था यंदा चांगली आहे, कसं तर पैसे मिळतील म्हणलं तर आज इथं याला बघायला आता ही काढायलाच जवळचं पैसे किंवा कष्ट घालवावं लागणार आहे, मिळायचं लांबच राहिलं.
म्हणजे हार्वेस्टिंग झालं असतं थोड्या दिवसात हार्वेस्टिंग झालं.
ह्याचं एक महिन्यात हार्वेस्टिंग झालं असतं आणि ह्याचे 6-7 लाख रुपये तरी कमीत कमी मिळले असते.
बरं, दर बरा आहे.
हां, अशी परिस्थिती आहे.
हां,
आणि म्हणून आमची विनंती आहे मायबाप सरकारला सुद्धा की अशा कंपनीवर तुम्ही बॅन करा की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान ज्या कंपनीकडून होतं त्या कंपनीला सरळ कुलूप लावा आणि ती कंपनी बंद करा, नुसतं बंद करू नका. तर शेतकऱ्याचं किमान 3 वर्षाचे पैसे त्या कंपनीकडनं शेतकऱ्याला द्यावेत आणि त्या कंपनीला कायमस्वरूपी बॅन करावं. त्याचबरोबर ज्या औषध दुकानदारांनी ही विकलंय त्या औषध दुकानदाराला सुद्धा त्याचं लायसन्स सस्पेंड करावं. कारण का परवा इथं मला वाटतं हे आमदार साहेबांनी भेट दिली, आमदार साहेबांनी सुद्धा तालुका कृषी अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं की तुम्ही ह्या औषध दुकानदार लायसन्स सस्पेंड करा आणि कंपनीवर कारवाई करा.
बर
अजून तर काही त्याच्यात झालेलं दिसत नाही.
बर.
पण आता हे काय आम्ही आमचं ऐकत नाहीत.
बागायतदार संघ म्हणून काय भूमिका पुढे?
द्राक्ष बागायतदार संघ म्हणून आज गेले 8 दिवस झाला आम्ही याच्या पाठीशी उभा आहे. आम्ही इथं आमदार साहेबांना आणण्याचा प्रयत्न केला, तालुका कृषी अधिकारी आणण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याकडनं पंचनामा केला, पण ते सरकारी काम आणि उसारी थांब, आम्ही आमचा जीव जाईपर्यंत ती सरकारचं कुठलंही आम्हाला न्याय मिळत नाही. पण आता इथून एकदा कोर्टात गेलं की मग तर न्याय मिळतच नाही. कंपनीचे वकील असतात, आम्हाला वकिलाला द्यायचं म्हटलं तर आम्हाला पैसे नाहीत.
बरोबर.
त्यामुळं आम्हाला सरकारकडनं न्याय तसा नको आहे. आम्हाला असं मत आहे की सरकारनं झालेलं नुकसान डायरेक्ट द्यावं आणि जर त्याच्या कंपनीचा दोष नसेल तर आमच्याकडनं पुन्हा पैसे 2 वर्ष जेव्हा निकाल लागेल तेव्हा माघारी घ्यावेत.
घ्यावेत. तुम्ही पुढे या. शेतकऱ्याला कन्सल्टिंग करतात, मार्गदर्शन करतात, चांगलं उत्पन्न शेतकरी येतं.
होय.
पण आता यांचं हातातोंडाशी आत आलेला घास त्या ठिकाणी गेला आहे. आता कंपनी तर काय तयार होत नाही, मग आता काय पुढची भूमिका काय राहणार? मग शेतकऱ्यांनी काय पाऊल उचलावं?
शेतकऱ्याला एकच पर्याय आहे फक्त, की शेतकऱ्यानं काय केलं पाहिजे. आता कुठलीही औषध आणत असताना, बाजारातनं औषध आणत असताना कंपनीनं कुठलीही कंपनीचं औषध कुठेही कंपन्या निघाल्या त्या त्या कंपनीने औषध जी तयार केली ती त्या औषध तयार केलेलं औषध आहे ती कशी आहे, ती सगळं डुप्लिकेशन जास्त आले, डुप्लिकेशन जास्त झालेलं आहे. आणि कुठलेही दुकानदार GSTमध्ये बिल देत नाही. ह्या सुद्धा बिलावर भैयासाहेब बघा, ह्या सुद्धा बिलावर ना ह्याच्यावर आता ह्याच्यावर GSTचं बिल आहे, परंतु ह्याच्यावर जी काय ह्याचा बॅच नंबर वगैरे काय जे आहे हे
काही नाही.
टाकला नाही.
कुठलाही टाकलेलं नाही.
बर बर.
हे कसं होतं, शेतकरी अज्ञानच आहे की जर केलं तर शेतकरी अज्ञान आहे, अशिक्षित आहे,
अशिक्षित अशिक्षित
हां,
शेतकरी ही अशिक्षित आहे. त्या शेतकऱ्याला कुठल्याही शी नेऊन मार म्हणलं की ती शेतकरी नेऊन मारतोय, विश्वास ठेवतोय.
विश्वास ठेवतो तो. बरोबर.
तर असं न करता कुठलीही कंपनीचं औषध असू देत, त्या कंपनीवाल्यांनी जी काही म्हणजे त्यावर निर्बंध आहेत त्या निर्बंधाखालीच ते औषध बनवलं पाहिजे आणि शासनाच्या नियमानुसारच ते औषध शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. शासनाचा कुठलाही ह्याच्यावर हे नाही, निर्बंध नाही, निर्बंध नाही.
निर्बंध.
कसं हे सगळं असंच तसं चाललेलं आहे.
पण ते कंपनीवाले भैयासाहेब चोराच्या उलट्या बोंबा, शेतकऱ्यालाच दोष देतात, तुम्हीच काहीतरी व्यवस्थित मारलं नाही वगैरे.
हीच तर आमचं दुर्दैव, सरकारच आमच्या मागं नसल्यावर कंपनीवाली कशी असणार आहे ती.
बर.
दुर्दैव हीच आहे की तुम्ही जगाचा पोशिंदा फक्त म्हणता आम्हाला आणि नुसतं आमचं समाधान करता. जगाचा आम्ही नटायचं, आम्ही जगाचा पोशिंदा आहे. अरे पण जगाचा पोशिंदा आज फास घेऊन मरायला लागला तर तुम्ही सोडवायला सुद्धा येत नाही. ही शोकांतिका आहे देशाची की सरकार सुद्धा आमच्या मागं नाही. मग सरकार घर फिरल्यावर घराचं वास फिरणारच ना.
बरोबर.
सरकारच मागं नसल्यावर कंपनीवाला सरळ कंपनीवाले सांगतात आम्ही सरकारला हप्ते देतोय.
बर बर.
काय आम्ही बोलायचं?
त्यामुळं आम्ही आता आमचं कासेगाव हे जवळपास 13,000 मतदारसंघाचं गाव आहे. आमच्यात 8,500 एकर द्राक्षाची बाग आहे.
बर.
आम्ही जवळपास रोज 16,000 ते 17,000 लोकांना ॲव्हरेजमध्ये 365 दिवस रोजगार देतोय.
बर.
आणि इथल्याच नाही तर अनेक तालुका, मंगळवेढा तालुका असेल, सांगोला असेल, पंढरपूर झोपडपट्टी सगळ्यांना देतोय.
लांबचे सगळे. हां.
तर आम्ही एक निर्णय घेणार आहे आता कासेगाववाले सगळे मिळून, जोपर्यंत आमच्या ह्या शेतकऱ्यांना न्याय देत नाही सरकार, ह्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देत नाही, उद्याच्या येणाऱ्या लोकसभेला आम्ही गावच्या गाव विनंती करणार आहे गावाला की कुणीही मतदान करू नका जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत. कारण आणि आमच्या जीवावर जर बाकीचे लोक जर जगत असतील त्या लोकांना विनंती करणार आहे तुम्ही मतदान करू नका.
बरोबर.
कशासाठी करायचं? जर जगाच्या पोशिंदाकडे तुम्हाला ध्यान द्यायला वेळच नसेल तर मग आम्ही फक्त मतं मागाय द्यायपुरती आहे का आम्ही? म्हणून आम्ही असा ठराव घेणार आहे की आम्ही सगळ्या गावाला विनंती करणार आहे, आपण सगळ्यांनी मिळून एकजुटीनं सांगूया कुठलाही पक्ष, आता मी जरी एका पक्षाचा पदाधिकारी असलो तरी मी सर्व सगळ्या पक्षांना आम्ही कुणालाच मतदान करणार नाही.
मावशी, सगळं गाव आता तुमचं नुकसान झालंय, सगळं गाव तुमच्या पाठीशी आहे. द्राक्ष बागायतदार संघ असेल, गावातले गावकरी असतील, तुमची भावकी वगैरे सगळे सोबत आहे. तरी सरकारकडनं काय अपेक्षा आहे तुमची?
काय आम्हाला न्याय द्यावा आता सरकार.
बरं. 7-8 लाखाचं नुकसान झालं, बाग काढून पुन्हा नवीन बाग लावावा लागेल, ती बाग आता यायला पुन्हा उशीर लागेल.
झाले, हां, उशीर लागेल लगेच कुठली येते 2-3 वर्ष.
बरं. तरुण शेतकरी ऐन उमेदीमध्ये असं 7-8 लाखाचं नुकसान सहन करावं लागतंय, काय अपेक्षा आहे?
उमेद नाही, नुकसान करण्याची हीच नाही, ताकदच नाही एवढी
बरं. बरं. नुकसान सहन ताकदच नाही.
करण्याची ताकदच राहिली नाही आता.
ठीक.
एकीकडनं शेतकऱ्यांची इतकी वाईट अवस्था आहे साहेब की शेतकऱ्याचा पोरगा आहे म्हणलं तर कोण पोरगी सुद्धा देत नाही अशी अवस्था आहे. का तर नोकरी पाहिजे म्हणतात.
बरोबर.
आणि आम्ही आव्हान करतोय की जे नोकरीसाठी क्लार्क म्हणून कामाला जाण्यापेक्षा या स्वतःच्या शेतात कष्ट करा, शेतात पडक पडू नका, ही एक देशसेवा आहे. आणि आम्ही देशसेवा करत असताना जर आम्हाला अशा इतकी वाईट अवस्था जर मिळत असेल, ही देश कुठल्या अधोगतीच्या काळात चालला हे आम्हाला कळत नाही. त्यामुळे आमची सरकारला विनंती आहे की शेती टिकली तर देश टिकणार आहे. कोरोनाच्या काळामध्ये फक्त एकच इंडस्ट्री चालू होती, ती म्हणजे फक्त शेतकऱ्यांची, आणि ती जर बंद झाली असती तर कोरोनानं जितकी मेली त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं अन्न पाण्या वाचून लोक भारतातली मेली असती. त्यामुळे माझी विनंती आहे की शेतकरी जगला तर जग जगणार आहे, देश जगणार आहे, आणि देश जगला तर जग जगणार आहे. म्हणून जगाचा पोशिंदाकडे लक्ष द्यावा ही विनंती.
मंडळी, आपण पाहिलं संपूर्ण गवळी कुटुंब या ठिकाणी भावनिक झाले. साहजिकच आहे, कारण हाताशी आलेला घास त्या ठिकाणी चुकीच्या एका औषधामुळे त्या ठिकाणी खाली गळून पडला आणि लाखो रुपयाचं नुकसान झालं.
मगाशी मी सांगितलं सुरुवातीला, आता बाग काढून त्या टाकावं लागणार आहे. हाताशी आलेलं सगळं मनी त्या ठिकाणी द्राक्ष काढून टाकण्याची वेळ आलीच, ते ऑटोमॅटिक खाली गळून पडायला लागले, पण संपूर्ण बागसुद्धा आता या ठिकाणी उपटून टाकावं लागणार आहे. त्यामुळे दुहेरी संकट, आसमानी संकट, सुलतानी संकट या परिवारावर त्या ठिकाणी मंडळी आले. या परिवाराच्या पाठीशी द्राक्ष बागायतदार संघ उभा राहिला आहे. या परिवाराच्या पाठीशी त्या ठिकाणी संपूर्ण ग्रामस्थ, भावकी वगैरे सगळे त्या ठिकाणी पाठीशी उभे राहिले. पण अजूनपर्यंत या परिवाराला मायबाप सरकारने या परिवाराला ज्या कंपनीचं औषध यांनी फवारलं त्या कंपनीने कुठलाही आधार त्या ठिकाणी दिला नाही. आधाराची वाट ही गवळी कुटुंब पाहते. कदाचित सरकारला त्या ठिकाणी टाहो फुटेल, सरकार त्या ठिकाणी मदतीला धावून येईल, पण कधी हा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. मंडळी, या ठिकाणी द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष भैयासाहेबांनी सांगितलं की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण आज या पोशिंद्यावर, गवळी कुटुंबावर त्या ठिकाणी आसमानी सुलतानी असं संकट त्या ठिकाणी कोसळले. या संकटामधून मायबाप सरकारने जी निगरगट्ट कंपनी, आरोगंट भूमिका घेणारी कंपनी, आम्ही ही आमचं औषधच नव्हती असं म्हणून हात वर करणारी कंपनी, त्या कंपनीवर सरकारने अंकुश ठेवला तर भविष्यामध्ये असे प्रसंग त्या ठिकाणी होणार नाही. अन्यथा सरकारने टेबलाखालून मदत करून कंपनीला जर मोकळीक दिली तर मंडळी ही कंपनी अनेक शेतकरी त्या ठिकाणी उद्ध्वस्त करेल आणि एक दिवस असा येईल की जगाचा पोशिंदा त्या ठिकाणी संकटात येईल. जगाचा पोशिंदा संकटात आला तर मंडळी देशसुद्धा त्या ठिकाणी संकटात येईल. हे सगळं होऊ द्यायचं नसेल तर गवळी कुटुंबाला सरकारने लवकरात लवकर न्याय द्यावा ही शेवटीची अपेक्षा.